Jai Jawan Jai kisan ग्रुपमधील सर्वांना जय हिंद, जय भारत. तर मित्रांनो, एक गोष्ट आहे, एक संत महाराज म्हणतात आपल्या कीर्तनमध्ये खूप छान असा उल्लेख केलेत त्यांनी. त्यांनी म्हणतात की ससा एवढ्या उड्या मारतो, एवढ्या जोरात पळतो, तरीही त्याचे आयुष्य <clears throat> फक्त नऊ वर्ष आहे. आणि कासव एकदम सावकाश चालतो, शांत राहतो आणि त्याचे जे वय आहे दीडशे वर्ष आणि तो दीडशे वर्ष जगतो. <clears throat> तर ते महाराज काय म्हणतात की सशासारखं उड्या मारण्यापेक्षा कासवासारखं शांतपणे जगा. आणि तेच एक उदाहरण आपल्या ग्रुप ग्रुपने समजून घेतले पाहिजेत की एक संघ कसा बनायचा आणि कशासाठी बनवावा लागतो संघ, <clears throat> हे आपल्याला हळूहळू आपल्या या Jai Jawan Jai kisan परिवारकडून समजेल. जिथं सर्व एकत्र आले येतात तिथे कामेही तशी सुंदर बनतात. हे नाही, आज आपला ग्रुप खूप मोठ्या चांगली चांगली कामं करते, खूप समाजसेवा करते आणि अजून कोणता एक नेता कोणती तरी चांगली कामं करत आहेत, तर ती चांगली कामं करत आहेत म्हणून फक्त पैसे भेटतील ही आशा प्रत्येकाने आपल्या गावामध्ये न ठेवता प्रत्येकाने पैशासाठी नका लढू, पैशासाठी नका जगू, तर गावासाठी जगा. <coughs> पैसे तुम्हाला दोन हजार देतील, तीन हजार देतील या दहा हजार देतील देणगी, पण तुमच्या गावचं काम जे आहे, कोणीही असू देत, नेता असू दे, कोणी समाजसेवक असू दे, कोणी असू देत, त्यांच्याकडून पैसे भेटतील तुम्हाला देणगी वगैरे, पण तीच गाव त्यांच्याकडून जी गावची कामं आहेत ही लाखा लाखाची कामं असतात आणि ही तुम्ही करून घ्या. <clears throat> बरेच कार्यक्रम वगैरे होतात, हे काही कामाचे नाहीत. पैसे गोळा करून आपण काहीही कामाचे नाहीत. बिना पैशाशिवायही आपण सगळी कामं करू शकतोय. आणि हेच एक चांगलं एक उदाहरण आहे की <clears throat> पैशासाठी अजिबात नाही हे करायचं.
त्यासाठी मित्रांनो, आपल्या तालुक्यामध्ये काही चेंजेस करायचे आहेत आणि ते आपण सर्वजण मिळून करू. एकत्र आल्याने कशी कामं होतात, एकत्र आल्याने काय बदल घडतो हे आपल्या एक छोट्याशा एक Jai Jawan Jai kisan या ग्रुपकडून समजून येते आपल्याला. आणि या ग्रुपमधील एवढी सुंदर सुंदर माणसं आहेत त्याच्यामध्ये, एवढी मोठमोठी लोकं आहेत की तुमची कामेही झटपट होऊन जातील अशी आहेत. अजून बाहेर आलेली नाही आहेत तरीही सर्व बघत आहेत त्यांनी, खूप सुंदर आहेत आणि त्यांच्याकडून खूप सपोर्ट चांगला भेटतोय आपल्याला <clears throat> आणि आपले कोणतंही काम त्यांच्याकडून लवकरच होते. धन्यवाद. सर्वांनी समजून घेतले तर बस होईल. खूप खूप आभार सर्वांचे.